संदर्भातली आणखी एक बातमी, सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅट मोजा, पृथ्वीराज चव्हाणांनी ही मागणी केली आहे. ठाकरेंचा गटही न्यायालयात जाणार आहे. जर काही लबाडी झाली तर सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅट मोजल्या पाहिजे, तसंच आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करून निर्णय घेतला पाहिजे, असंही PrithvirajChavan यांनी म्हटलंय. ईव्हीएम मशीनवरती विरोधकांनी आता जोरदार आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. राज्यातल्या अनेक पराभूत उमेदवारांनी या संदर्भात फेरमतमोजणीसाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल केले आहेत. PrithvirajChavan यांनी व्हीव्हीपॅट मोजा अशी आता मागणी केली आहे. एवढंच नव्हे तर राष्ट्रीय पातळीवरती या सगळ्यावरती आवाज उठवला पाहिजे, असंही विरोधकांनी वेगवेगळ्या स्तरामधून म्हटलंय. सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅट मोजा असं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. ईव्हीएम मशीनवरून आता विरोधकांनी राळ उठवायला सुरुवात केली आहे. अनेक विरोधकांनी फेरमतमोजणीसाठी निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आहे. त्या संदर्भातले अर्ज त्यांनी केले. वेगवेगळ्या ठिकाणाहून हे अर्ज दाखल होत आहेत. या सगळ्या संदर्भात उच्च न्यायालयात जाण्याची देखील तयारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली जाते. महाविकास आघाडी आता ईव्हीएम विरोधामध्ये न्यायालयीन लढाई लढण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि पदाधिकारी या संदर्भात वेगवेगळ्या स्तरातून राज्याच्या वेगवेगळ्या भागामधून निवडणूक आयोगाकडे तक्रारी दाखल करतायत. अनेक पराभूत उमेदवारांनी फेरमतमोजणीसाठी अर्ज सुद्धा दाखल केलेत.
या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक तर होऊन गेलेली आहे. या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजे. आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भीते, का घाबरते? सरकार काय लपवायचं आहे का? जर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि व्हीव्हीपॅटचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाहीये.
जे EVMबद्दल आम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत आणि फेर मतमोजणीसाठी जे अर्ज आम्ही केलेले आहेत, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टात आम्ही पराभूत उमेदवार जे आहेत ते सुप्रीम कोर्टात जाण्याचा आमचा विचार आहे आणि त्याच्यासाठी आज ही भेट होती. आणि सगळेच पराभूत उमेदवारांना जी शंका आहे की EVMमध्ये ज्या पद्धतीने मॅनिप्युलेशन झालं आहे, हॅकिंग म्हणता येणार नाही कारण हॅकिंगचा विषयच वेगळा असतो, हे मॅनिप्युलेशन EVMमध्ये झालेलं आहे आणि त्याच्यासाठी आज मी पवारसाहेबांची भेट घेतलेली आहे.